श्री तुळजाभवानी मंदिर विकास आराखडा आणि पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिरातील संवर्धनाचे काम करताना पुरातत्व विभागाने मंदिर देवतांच्या मूर्ती, मंदिरातील पुरातन परंपरा तसेच मंदिराचे ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व यांची हेळसांड करू नये. असे झाल्यास मंदिर विश्वस्त, भक्त आणि हिंदू रस्त्यावर उतरून याचा विरोध केल्याशिवाय राहणार नाही. मंदिर महासंघाचाही याला विरोध असेल. मंदिर संस्कृती रक्षणासाठी मंदिर विश्वस्त आणि पुजारी यांचा परस्पर समन्वय आणि संघटन आवश्यक आहे, असे मत मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक श्री सुनील घनवट यांनी व्यक्त केले. ते दिनांक दहा एप्रिल या दिवशी Padmavati convention hall, Akkalkot road, M I D C येथे आयोजित जिल्हास्तरीय महाराष्ट्र मंदिर न्यास अधिवेशनात ते बोलत होते. या अधिवेशनात सोलापूर, बीड, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यातील मंदिर विश्वस्त मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सध्याच्या श्री तुळजाभवानी मंदिरातील पुजाऱ्यांवर होत असलेल्या आरोपांविषयी श्री घनवट म्हणाले की दोषींवर निश्चित कारवाई करावी, परंतु नॅरेटिव्ह खोटी कथानके करून पुजाऱ्यांची बदनामी करणे थांबवावे. अधिवेशनातील ठराव याप्रमाणे: मंदिरांच्या भूमीचे बेकायदेशीर हस्तांतरण रोखण्यासाठी अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट शासनाने तात्काळ लागू करावा. मंदिरामध्ये भक्तांनी श्रद्धेने अर्पण केलेला निधी आज सरकारला दिलेली देणगी किंवा कर नाही. त्यामुळे सरकारला मंदिरातील पैसा विकास कामांसाठी वापरण्याचा कुठलाही अधिकार नाही. यासाठी महाराष्ट्र सरकारने मंदिरांची संपत्ती विकास कामांसाठी न वापरण्याची घोषणा करावी. श्री तुळजाभवानी मंदिर आणि पंढरपूर येथील श्री विठ्ठल मंदिर येथील मुख्य मंदिर आणि परिसर येथे विकास कामे करताना मंदिर देवतांच्या मूर्ती, मंदिरातील पुरातन परंपरा तसेच मंदिराचे ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व यांची हेळसांड करू नये. हेळसांड होताना आढळल्यास मंदिर महासंघ याचा तीव्र विरोध करेल. अधिवेशनाची सुरुवात सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे, श्री सुनील घनवट, निवृत्त सहधर्मादाय आयुक्त श्री दिलीप देशमुख, प्रज्ञापुरी ज्ञानपीठाचे पीठासन धर्माधिकारी श्री प्रसाद पंडित, श्री तुळजाभवानी पुजारी मंडळाचे माजी अध्यक्ष श्री किशोर गंगणे, पंचमुखी हनुमान मंदिराचे विश्वस्त आणि उद्योजक श्री सत्यनारायण गुर्रम यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने झाली. सनातन संस्थेचे संस्थापक सच्चिदानंद परब्रह्म डॉक्टर जयंत आठवले यांचा संदेश पु कु दीपाली मतकर यांनी वाचला. पूज्य दीपाली मतकर यांनी वाचला. तर अधिवेशनाचे सूत्रसंचालन हिंदू जनजागृती समितीचे श्री मिनेश पुजारे यांनी केले. यावेळी श्री दिलीप देशमुख यांनी मंदिरासंदर्भातील कायदेविषयक मार्गदर्शन केले.
अतिक्रमण झाले आहे, यास आपण केस टाकू शकतो का? तर त्याच्या त्याच्यामध्ये तुम्हाला दोन प्रकारच्या रेमेडीज आहेत, म्हणजे दोन मार्ग तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. मी माझ्या सकाळच्या सत्रामध्ये सांगितलं, सेक्शन फोर्टी वन ई आहे. कुठल्याही हितसंबंधी व्यक्तीच्या जर असं निदर्शनास आलं की ट्रस्टची प्रॉपर्टी धोक्यात आहे, तिचं नुकसान होत आहे, ती चुकीच्या पद्धतीनं हस्तांतरित होणार आहे, तर विश्वस्तांनीच तक्रार दाखल केली पाहिजे, अर्ज दाखल केला पाहिजे असं काही नाही.
मंदिर असेल, मंदिराच्या संदर्भात मी सांगितलं की कुठलाही भाविक ज्याची त्या देवावर श्रद्धा आहे तो हितसंबंधी व्यक्ती असतो आणि अशा प्रकारचा हितसंबंधी व्यक्ती फोर्टी वन ई प्रमाणे, महाराष्ट्र पब्लिक ट्रस्ट ऍक्टच्या फोर्टी वन ई प्रमाणे ते अतिक्रमण हटवण्यासाठी चॅरिटी कमिशनरकडून डायरेक्शन मागू शकतो, केस दाखल करू शकतो. ही पहिली रेमेडी म्हणजे पहिला मार्ग आहे. दुसरा मार्ग असा आहे की जर समजा तुम्हाला सिव्हिल कोर्टात जाणं सोयीचं वाटत असेल तर तुम्ही.